Yes news मराठीच्या दुपारच्या टॉप ट्वेंटी फाय बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या.
कर्ज थकले, पंधे तीनशे एक्केचाळीस कोटी, गोकुळ शुगर अठ्ठावीस कोटी यासह दोन माजी मंत्र्यांच्या प्रॉपर्टीचे लिलाव.
या बातमीपत्राचे प्रायोजक जयेश डर्बी कलेक्शन. कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सूटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
सर्वसामान्य शेतकऱ्यांना तसेच कर्जदारांना सहजासहजी कर्ज मिळत नाही, मात्र करोडो रुपये बुडवणाऱ्यांना ते सहज मिळते आणि त्यांचे माफ होते. देशभरातील बडे उद्योजक कसे कर्ज बुडवे आहेत आणि त्यांना कसे कर्ज माफ होते आपण हे नेहमीच ऐकतो. Solapur जिल्ह्यातील कर्ज बुडवणाऱ्यांचा आकडा देखील वाढू लागला आहे. सोलापुरातील नामवंत उद्योजक अनिल पंधे यांच्या पंधे इन्फ्रा यांचे युनियन बँकेकडील तीनशे एक्केचाळीस कोटी एकावन्न लाख रुपयांचे कर्ज थकले आहे. शिवाय अक्कलकोट तालुक्यातील गोकुळ शुगरकडे याच बँकेचे अठ्ठावीस लाख सत्तावन्न हजार कोटी रुपयांचे कर्ज थकले आहे. वारंवार नोटीस देऊन देखील हे कर्ज न भरल्यामुळे आता युनियन बँकेने वरील दोनही मिळकती ताब्यात घेऊन त्यांचा चौदा नोव्हेंबर रोजी जाहीर लिलाव काढला आहे. गोकुळ शुगरच्या अठ्ठावीस कोटी सत्तावन्न लाख थकीत कर्ज प्रकरणी माजी मंत्री सिद्धराम म्हेत्रे, त्यांच्या पत्नी सुवर्णा, मुलगा शिवराम यांच्या मालमत्ता बँकेने लिलावासाठी काढले आहे. गोकुळ शुगर इंडस्ट्री थकीत कर्ज प्रकरणी गोकुळ शिंदे, दत्ता शिंदे, गणपत शिंदे, कल्पना शिंदे, प्रीती शिंदे, धीरज शिंदे, कपिल शिंदे, बलभीम शिंदे, अंजना शिंदे, लक्ष्मी शिंदे, उषा शिंदे या सर्वांना जबाबदार धरून त्यांचे सात रस्ता येथील विद्याविहार सोसायटीमध्ये असलेले फ्लॅट तसेच इतर मालमत्तावर टाच आणून त्याचा बँकेने लिलाव काढला आहे. आजच दैनिक सकाळमध्ये या स्थावर आणि जंगम मालमत्ता विक्रीची जाहिरात प्रसिद्ध झाली आहे. शिवाय माजी मंत्री हर्षवर्धन पाटील यांनी पत्नी भाग्यश्री हर्षवर्धन पाटील सात कोटी पंधरा लाखाचे आणि हर्षवर्धन पाटील यांची दोन मुले राजवर्धन आणि अंकिता यांच्या नावावर काढलेले सुमारे पंधरा कोटी रुपयांचे भारतीय स्टेट बँक शाखा मोहोळचे कर्ज थकले आहे. या प्रकरणी बँकेने हर्षवर्धन पाटील यांच्या शिवाजीनगर आणि कोरेगाव येथील मालमत्ता ताब्यात घेतली आहे. सात दिवसाची मुदत देऊन देखील त्यांनी कर्ज न भरल्यामुळे आता या मालमत्तांचा लिलाव केला जाणार आहे. युनियन बँकेचे तीनशे सत्तर कोटी रुपयांचे तर एस बी आयचे पंधरा कोटी रुपयांचे कर्ज थकीत झाल्यामुळे आणि बड्या नेत्यांची नावे यात आल्यामुळे बँकिंग क्षेत्रात तसेच राजकीय क्षेत्रात मोठी खळबळ निर्माण झाली आहे. सोलापुरातील शेळगी नाल्याचा अवंतीनगर, यशनगर येथील मूळ प्रवाह आदिला नदीला जोडण्यासाठी Solapur महापालिकेने सहा कमान या ठिकाणी रेल्वे ब्रिजच्या खाली साडेतीन मीटरने वाढवली खोली. सोलापूरच्या सिद्धेश्वर मंदिरात पार पडला बसवस्त्रोत त्रिविधीविना शरणसंगम उत्सव.
Solapur झेडपीचे सीईओ कुलदीप जंगम म्हणाले, अतिवृष्टी आणि महापुरामुळे खरडून गेलेल्या जमिनींचे तसेच बुजलेल्या विहिरींचे पंचनामे महिना अखेरपर्यंत पूर्ण होतील. सोलापूरपेक्षा देखील जळगावने मारली बाजी. जळगाव मुंबई आजपासून दररोज विमानसेवा. सकल मराठा समाजाने घेतला एकमुखी निर्णय. मंगळवेढ्यातील छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याचे लोकार्पण मनोज जरांगे पाटील यांच्याच हस्ते केले जाणार.
विवाह बंधन जन्मोजन्मीचं, विश्वास पिढ्यानपिढ्याचा. विवाह बंधनाच्या या सुवर्ण क्षणांचे सौंदर्य वाढवणारे चार पिढ्यांचे विश्वसनीय वस्त्रदालन आर एस मोगले विवाह कलेक्शन. पैठणी, सिल्क साडी, इरकली, बनारसी शालू, कंची सिल्क, ब्रायडल घागरा, ड्रेस मटेरियल, सुटिंग व शर्टिंग. आर एस मोगले एकोणीसशे एकोणतीस पासून, चाटी गल्ली, Solapur. लॉर्ड्स प्लाय अँड लॅमिनेट्स आमच्याकडे हार्डवेअर सेक्शनमध्ये मिळतील हेफले, हॅटिक तसेच स्टार कंपनीचे सर्व प्रकारचे hardwares, soft close drawer channel, auto hinges, door closure, concealed door closure, floor spring, kitchen accessories, door fittings, wardrobe fittings, bed fittings, gas pump सकट स्लायडिंग फिटिंग्स, विविध प्रकारचे लॉक्स. लॉर्ड्स प्लाय अँड लॅमिनेट्स, नवीन डब्ल्यू आय टी college समोर, Solapur. मोबाईल एक्क्याण्णव बहात्तर एकवीस सतरा अडुसष्ट.
पंढरपुरात कार्तिकी यात्रा कालावधीमुळे एकोणतीस ऑक्टोबर ते पाच नोव्हेंबर या कालावधीत वाहतूक मार्गात करण्यात आला बदल. कार्तिकी वारीच्या पार्श्वभूमीवर आजपासून विठ्ठल रुक्मिणी मंदिर दर्शनासाठी चोवीस तास खुलं, व्ही आय पी दर्शन बंद, मंदिर प्रशासनाचा निर्णय. सलग पावसामुळे Solapur जिल्ह्यातील रब्बीच्या पेरण्या लांबल्या, रब्बीचे क्षेत्र कमी होणार. पर्यावरण खात्याच्या मंजुरीनंतर Solapur जिल्ह्यात वाळू उपसा करता येणार. एकोणऐंशी हजार ब्रास वाळू लिलाव प्रक्रिया पूर्ण, मात्र पर्यावरण विभागाची मंजुरी नाही. फलटणमधील डॉक्टर तरुणीच्या आत्महत्येस कारणीभूत असलेला P S I Gopal Badne अखेर आला शरण. भाजपचे माजी खासदार रणजित निंबाळकर यांची या प्रकरणी चौकशी करण्याची मागणी. डॉक्टर तरुणीची आत्महत्या आमच्यासाठी दुःखद गोष्ट, आरोपींना कठोर शिक्षा होईल, कोणालाही सोडणार नाही, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे आश्वासन. इंदापूर बस स्थानकात मध्यरात्री एसटीला लागली आग, क्षणात एसटी जळून झाली खाक, एसटीतील पन्नास प्रवासी सुखरूप.
राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीचा आढावा घेण्यासाठी तीस ऑक्टोबर रोजी राज्य निवडणूक आयुक्त दिनेश वाघमारे आणि सचिव सुरेश काकांनी यांनी सर्व जिल्हाधिकाऱ्यांची बोलवली ऑनलाईन बैठक. महाप्रवेश सोहळे सुरू होणार, ऑपरेशन लोटस थांबणार नाही, जयकुमार गोरेंनी वाढवले मित्रपक्षांसह विरोधकांचे टेन्शन. दिवाळीला न्यू कारचा प्लॅन करताय? हो, नक्कीच. तर मग सोमाणी हुंदाईला अवश्य भेट द्या. दिवाळीच्या शुभमुहूर्तावर आणा सोमाणी हुंदाईची कार आपल्या दारी. Upgrade to X C N G, dual cylinder C N G technology. सर्व C N G car zero down पेमेंटवर उपलब्ध आणि आता जी एस टी कपात झाल्याचा लुटा आनंद. पत्ता सोमाणी हुंदाई, हॉटेल बालाजी सरोवरजवळ, Hotgi road, Solapur. Mobile nine two two five one seven nine three zero one. Platinum, the biggest upcoming mall in Solapur. Get ready to shop, dine, explore. Secure your prime space. Endless investment possibilities. The project by Ganesh Ramchandra Apte. Contact with our investment team double nine double two six two eight six two eight and nine six zero seven six two eight six two eight. Platinum Mall, Vishnu Mill Compound, Solapur. आणा सोमाणी हुंदाईची कार. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंची मोदींसोबतची भेट नव्वद मिनिटे चालली. निधीसह मुंबई ठाण्यात सन्मानजनक जागा वाटपासाठी घातले साकडे. मोदी अन शहांचा शिंदेंना आदेश, महापालिका निवडणुकीनंतर तुमचा पक्ष भाजपमध्ये विलीन करावा लागेल, संजय राऊतांचा मोठा दावा. रवींद्र धंगेकरांचे पंतप्रधान मोदींना पत्र, मुरलीधर मोहोळांच्या राजीनाम्याची मागणी, व्यवहार रद्द होईपर्यंत धरणे आंदोलनाची घोषणा. शिर्डीमध्ये चार दिवसात आले तब्बल सात लाखांवर भाविक, तर अक्कलकोटमध्ये दोन दिवसात लाखावर भाविकांनी घेतले दर्शन. राज्यातील कृषी सेवा केंद्र चालकांनी अठ्ठावीस ऑक्टोबरला पुकारला बंद. कृषी विभागाच्या ऑनलाईन प्रणाली विरोधात व्यापाऱ्यांमध्ये नाराजी. खाते, बियाणे, कीटकनाशके वेळेवर मिळण्यात येत आहेत अडथळे.
Kia, movement that inspires.
मुंबईहून कानपूरला जाणाऱ्या इंडिगो विमानात तांत्रिक बिघाड, वीस मिनिटे हवेत घिरक्या घालत राहिले, तीस मिनिटे दरवाजे उघडले नाहीत, गोंधळ उडाला. भटक्या कुत्र्यांच्या प्रश्नावर उद्या सुप्रीम कोर्टात होणार सुनावणी. आंध्र प्रदेशातील कुर्नूल बस दुर्घटनेनंतर एस टी महामंडळ सतर्क, स्लीपर बस प्रवासी सुरक्षा अभियान सुरू, प्रवाशांसाठी विशेष मार्गदर्शक सूचना जारी. पाकिस्तानचे संरक्षण मंत्री ख्वाजा मोहम्मद आसिफ यांनी अफगाणिस्तानला दिली युद्धाची धमकी, म्हणाले जर युद्धबंदी चर्चा अयशस्वी झाली तर खुल्या युद्धाशिवाय पर्याय नाही. मलेशियाची राजधानी क्वालालंपूर येथे आजपासून सत्तेचाळीसावी एशियन परिषद सुरू. भारत सात देशांसह एशियन परिषदेचा संवाद भागीदार असून पंतप्रधान नरेंद्र मोदी या परिषदेत आभासी पद्धतीनं सहभागी होणार. गोंधळ उडाला. भटक्या कुत्र्यांच्या प्रश्नावर उद्या सुप्रीम कोर्टात होणार सुनावणी. आंध्र प्रदेशातील कुर्नूल बस दुर्घटनेनंतर एस टी महामंडळ सतर्क, स्लीपर बस प्रवासी सुरक्षा अभियान सुरू, प्रवाशांसाठी विशेष मार्गदर्शक सूचना जारी. पाकिस्तानचे संरक्षण मंत्री ख्वाजा मोहम्मद आसिफ यांनी अफगाणिस्तानला दिली युद्धाची धमकी, म्हणाले जर युद्धबंदी चर्चा अयशस्वी झाली तर खुल्या युद्धाशिवाय पर्याय नाही. मलेशियाची राजधानी क्वालालंपूर येथे आजपासून सत्तेचाळीसावी एशियन परिषद सुरू. भारत सात देशांसह एशियन परिषदेचा संवाद भागीदार असून पंतप्रधान नरेंद्र मोदी या परिषदेत आभासी पद्धतीनं सहभागी होणार.